नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. आज मी बनवणार आहे आंबट चुक्याच्या भाजीची भाकर. तर चला बघूया आपण. तर हे बघा, इथं घेतलं आहे मी दोन वाटी बाजरीचं पीठ. हे घेतले आंबट चुक्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे चार पाच पाण्यांनी. एक चमचा जिरं, दहा ते बारा लसूण पाकळ्या, सात ते आठ मिरच्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर आणि चवी चवीनुसार मीठ. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. हे पाणी गरम झालं का ही भाजी आपल्याला बारीक चिरून त्याच्यात टाकायची. आता ही भा ही भाजी बारीक चिरून घेऊ आपण. अशा प्रकारे ही भाजी अशी बारीक चिरून घ्यायची. हे बघा, आता इथं पाण्याला उकळ आली आहे. आता ही बारीक चिरलेली भाजी आपण या उकळत्या पाण्यात टाकणार आहे. कट कर कट कर. आता ही अशा पद्धतीने ही भाजी इथे शिजलेली आहे. आणि आता हे जे भाजीचं उरलेलं पाणी आहे ना, ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये खडे वगैरे असू शकतात, म्हणून ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आणि फेकायचं नाही आहे ते पाणी. आता हे पाणी गाळून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे याच्यामध्ये माती निघते. आता मिक्सरमध्ये आपण सात ते आठ पाकळ्या लसणाच्या, एक तुकडा अद्रक, सात ते आठ हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा जिरं. आता याचं आपण वाटण करून घेऊया. अशा प्रकारे हे वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, आता याला उकळ आलेली आहे. आता याच्यात आपण ही शिजवलेली भाजी ही टाकून देऊ आपण याच्यात. त्याला उकळ येऊ द्यायची चांगली. आता त्यानंतर हा वाटलेला मसाला तो टाकून देऊ याच्यात. अशा प्रकारे याला उकळ येऊ द्यायची. कट करा. आता चवीनुसार याच्यात मीठ टाकूया. आता भाजीला चांगली उकळ आली आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं पीठ टाकूया बाजरीचं.
याला चांगलं हलवत राहायचं असं, नाहीतर त्याच्यात गिटोळ्या बांधून जातात. याला असं हलवत राहायचंय. हे बघा, आता अशा प्रकारे हे पीठ असं घोटून घ्यायचंय व्यवस्थित. तुम्हाला जर असं काही वाटलं पीठ खूप पातळ असेल तर तुम्ही याच्यात सुकं पीठ सुद्धा टाकू शकता, पण मी इथं बरोबर दोन वाट्यांचा माप घेतलाय, तर दोन वाट्या बरोबर याच्यात बसले. हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला या ताटामध्ये काढून घेऊया. आता थंड झाल्यावर याला आपण चांगलं मळून घेऊ. याला थंड होऊ द्यायचंय. हे बघा, आता पीठ थंड झालंय कोमट. आता याला आपण असं मळून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ असं मळून घ्यायचंय. आता आपण हे भाकर करून घेऊ. हा, एवढे एवढे डो घ्यायचे. भाकर जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची, मध्यम आकारात लाटायची भाकर. आता ही भाकर एक तव्यावर टाकू आपण. थोडंसं त्याला पाणी लावून घेऊया वरून. हे बघा, अशा प्रकारे भाकर अशी छानपैकी शिजवून घ्यायची, शिकून घ्यायची व्यवस्थित.
दोघी साईडनी व्यवस्थित शेकून घ्यायची तिला. हे बघा, अशा प्रकारे दुसरी पण करून घ्यायची आणि तव्यावर टाकायची तिला आणि थोडंसं पाणी लावायचं तिला. हे बघा मित्रांनो, तर अशा प्रकारे मी कांदा, ठेचा आणि लोणचं यासोबत तुम्ही ही भाकर खाऊ शकता. चला तर आपण आता टेस्ट करून बघूया. हम्म, छान आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.